अतिशय पौष्टिक आणि शरीरात हिमोग्लोबिनची लेवल वाढवण्याकरता उपयोगात येणारी नाचणी, याच नाचणीचे आपल्याला आज पापड बनवायचे आहेत. हे पापड अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत बनतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला नाचणीचे पापड आवडतात. या पापड सेवनाने किंवा नाचणी सेवनाने जे फायदे होतात ते तुम्ही वाचून घेऊ शकता. आता आपण नाचणीचे पापड तयार करायला घेऊ. त्यासाठी आधी आपण नाचणी घेऊया. ही नाचणी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामधील माती, धूळ, घाण पूर्णपणे निघून जायला हवी. नाचणी धुवून झाली की ही नाचणी आपल्याला 2 दिवस पाण्यात भिजवायची आहे. दररोज या नाचणीमधील घाण पाणी काढून स्वच्छ पाणी टाकायचे आहे. नाचणी 2 दिवस भिजल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला ही नाचणी काढायची आहे. म्हणून त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे एक स्वच्छ कापड. स्वच्छ कापड घ्यायचे आहे. या कापडावर आपल्याला नाचणी रोळून रोळून काढायची आहे, जेणेकरून खाली जी मातीचे कण असतील, खडे असतील ते खाली राहतील आणि आपली नाचणी वरती येईल. पूर्ण नाचणी काढल्यानंतर या फडक्याची गाठ पॅक बांधून आपल्याला रात्रभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही नाचणी आपल्याला फॅन खाली सुकू द्यायची आहे. नाचणी जास्त कडक व्हायला नको आणि ओलीही राहायला नको. आता ही नाचणी व्यवस्थित आंबट ओली सुकली की हिचे गिरणीवरून पीठ करून आणायचे आहे. आता आपण खिशी करून घेऊया. जेवढे आपण पीठ घेणार तेवढेच आपल्याला पाणीही घ्यायचे आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला जिरं ओवा पावडर टाकायची आहे, खाण्याचा सोडा, पापडखार आणि हिंग टाकायचा आहे. पाणी उकळायला लागले की आपल्याला नाचणीचे पीठ थोडे थोडे करून टाकायचे आहे. चहू बाजूने पीठ होईल, पीठ टाकले जाईल अशा प्रकारे टाकायचे आहे आणि हाताने पसरवून द्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला वरून तीळ टाकायचे आहे. हे तीळ अतिशय पापडमध्ये छान लागतं आणि पापड छानही दिसतो. आता ह्यावर झाकण ठेवून अर्धा तास आपण असंच ठेवूया. अर्धा तासानंतर आपल्याला लाकडाचा घोट्या असतो तो घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे चाळायचा आहे. खिशी घेताना खूप मेहनतीचं काम असतं आणि ही खिशी चुकायला नको. खिशी चुकली नाही तर आपला पापड अगदी छान येतो.
आपल्याला थोडी खिशी घट्ट वाटली की यात थोडे गरम पाणी टाकायचे आहे. खिशी व्यवस्थित चाळायची आहे, घाई करायची नाही. खिशी झाली की यावर आपल्याला 10 ते 15 मिनिटे झाकण ठेवायचे आहे, म्हणजे खिशी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. खिशी वाफवली गेली की आपल्याला यावर ओले कापड ठेवून 10 ते 15 मिनिटे असंच ठेवायचे आहे. त्यानंतर जेवढा आपल्याला गोळा लागेल पिठाचा तेवढाच गोळा आपण घ्यायचा आहे. अशा प्रकारे तेल लावून लावून त्याला रगडून घ्यायचे आहे आणि एका प्लास्टिकच्या कागदामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपलं पीठ कोरडं पडणार नाही. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ स्टोअर करून ठेवायचे आहे आणि जेवढा गोळा आपल्याला लागेल लाटण्यासाठी तेवढाच गोळा आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. परत हा गोळा आपल्याला रगडून रगडून सेट करायचा आहे आणि आपल्याला जेवढा पापड लागेल तेवढाच पापडचे आपल्याला गोळे बनवायचे आहे. गोळे बनवले गेले की आपल्याला पापड लाटायला सुरुवात करायची आहे. पापड तुम्ही पोळपाट लाटण्यावरही करू शकतात आणि मशीनवरही करू शकतात. पापड अतिशय छान येतात, टेस्टी बनतात. तुम्ही आता पापड कसे लाटतात ते बघूया. अशा प्रकारे पापडचं मशीन असतं. खालून एक प्लास्टिकचा कागद आणि वरून एक प्लास्टिकचा कागद अशा प्रकारे सेटिंग केली आहे. पापड थोडा जाड वाटत असेल तर थोडं लाटण्याने आपण लाटून घ्यायचे आहे. ही प्रोसेस अतिशय सोपी आहे. तुम्ही पोळपाट लाटणे वापरू शकतात, त्यावरही पापड खूप छान येतात. हे पापड लहान मुलांना आणि मोठ्या माणसांनाही खूप आवडतात. अगदी सिंपल प्रोसेस आहे. हे पापड तुम्ही नक्की करून बघा, अतिशय छान टेस्ट येते. हे पापड फक्त आपण उन्हाळ्यातच करू शकतो, कारण यांना कडक ऊन लागतं सुकण्यासाठी. आता आपले पापड रेडी झाले आहेत. आता आपण खाट टाकली आहे बाहेर उन्हामध्ये, त्यावर हे पापड टाकूया. 2 दिवस हे पापड आपल्याला सुकू द्यायचे आहे. 2 दिवस झाल्यानंतर हे पापड अतिशय छान कडक बनतात आणि आपण हे स्टोअर करू शकतो. हवाबंद डब्यामध्ये हे पापड स्टोअर करायचे आहे आणि वर्षभर हे पापड खराब होत नाही. आता आपण पापड फ्राय करून बघूया.
हे पापड फ्राय केल्यानंतर खूपच छान कुरकुरीत बनतात आणि चुलीवरही तुम्ही भाजू शकतात. अतिशय छान टेस्ट बनते यांची. तुम्ही बघू शकता आपला पापड किती छान दुप्पट फुगलाय, अतिशय कुरकुरीत झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. मस्त रहा, खात रहा, हेल्दी रहा. Thank you.